Sangli महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. सर्वच पक्षाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि सांगलीतल्या प्रभाग 17 या उच्चशिक्षित समजल्या जाणाऱ्या प्रभागातून नवरा बायको देखील एकाच वेळी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग 17मध्ये नानासाहेब शिंदे आणि मयुरी शिंदे हे पती-पत्नी निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी महापौरांच्या पॅनल विरोधात त्या ठिकाणी त्यांची लढत होत आहे. हे दोघेही पती-पत्नी उच्चशिक्षित असून या पती-पत्नींचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे.
काय झालं, महायुतीमधून आम्ही एकत्र लढायचा विचार करत होतो, पण अचानक आमचा मित्रपक्ष महायुती करायचा नाही म्हणून असा त्यांनी निर्णय घेतला. त्यामुळं पक्षाला अचानक उमेदवार उभा करायचे विषय झाल्यावर आम्हाला ह्या भागातील आमच्या भगिनी माजी नगरसेविका मृणालताई पाटील भेटल्या. आमच्या ह्या भागातला लोकप्रिय चेहरा सियाराम टेलर म्हणजे बसवराज पाटील साहेब हे आम्हाला भेटले आणि माझं आणि माझ्या मिसेसचं पत्नी मयुरी शिंदे यांचं महिला मंडळ आणि जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून ह्या भागात भरपूर मोठं काम आहे. तर आम्ही विचार केला की बाबा त्यांची पण मदत आमच्या पॅनलला होईल म्हणून आम्ही दोघं पती पत्नी ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
कसा प्रचार सुरू आहे तुमचा आता?
आमचा प्रचार घरोघरी जाऊन चालू आहे. आम्ही प्रचाराच्या नवसंकल्पना केलेल्या आहेत. शिवाय आम्ही माजी नगरसेविका, मी, आमचे बसवराज पाटील साहेब आहेत, त्यांचा गेली 15 वर्षाचा ह्या भागाचा संपर्क आहे. आम्हाला या संपर्काच्या माध्यमातून आम्हाला लोक आशीर्वाद, मतदान रूपे आशीर्वाद देतील.
माझं नाव मयुरी नानासाहेब शिंदे. मी प्रभाग नंबर 17मधून उभा राहिले. ब गट. पती पत्नी असं म्हणजे माझा महिलांचा ग्रुप खूप मोठा आहे. माझं सखी मंचचं आहे, हास्य क्लब आहेत, जॉईंट ग्रुपच्या माध्यमातून माझं काम आहे. हळूहळू जवळपास माझ्या हळदी कुंकवाचे भरपूर कार्यक्रम होतात, योगासनचे कार्यक्रम होतात. या संदर्भात असं माझं फोर्स असल्यामुळे लेडीजचा ह्या गटातून मी उभा राहिले. पतीचं म्हटलं तर त्यांच्याही पाठीशी मी थोडंफार काम करते, समाजकार्य हे, त्यामुळं संदर्भात दोघांना आम्हाला सहकार्य मिळालं आहे पक्षाचं.
दोघेही तुम्ही निवडणुकीत उतरला, घर कसं वगैरे या सगळ्या गोष्टी कशा?
ते मॅनेज होत जातं, ते काय दोघांचं हे होतं आहे सगळं.
पण तुम्हाला असं का वाटलं की निवडणुकीत आपण उतरलं पाहिजे?
समाजात कामं केली पाहिजेत. वार्ड खूप मागं पडले आपल्या. दुसऱ्यांची वार्ड बघितलं तर वाटतं आपण पण करावं. लेडींच्या समस्या आहेत, भरपूर लेडीजच्या समस्या आहेत. जसं आता आम्हाला मिळेल तसं आम्ही चान्स त्यांचे कामं करत जाऊ. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं हेच अपेक्षा आहे आमची.